काय करतो ते कवा व्हायचे बाजूला तर रातभर थांबावं लागेल.
आपल्या भागामध्ये आढळून येणारा हा भिंतीवरील बिनविषारी जातीचा कवड्या साप भिंतीवर
कुठं रेषा? हा हा. मी नाही आलो उद्या.
नक्कीच मिळली.
अतिशय चांगल्या प्रकारे हा चढतो. जर आपण बांधकाम चालू असेल आणि जर आपण जी आपली जी खरबुडी भिंत असते, म्हणजे आपण प्लास्टर न करता तशीच जर ठेवली तर हा त्या भिंतीवर अतिशय चांगल्या प्रकारे
तिथं गावात बालवाडी नाग होता हळू.
स्टॉप करू.
चढू शकतो. बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस घर बांधतो त्यावेळेस पत्रा टाकतो व पत्रा टाकल्यानंतर पत्र्याची जी सापड असते छोटी छोटी, त्या सापटीमधून हा त्याचे मुख्य जे खाद्य आहे पाल, या शोधामध्ये तो आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा आढळून येतो.
एकच नाग माझ्या हातून पळून गेला.
नमस्कार मित्रांनो, सिंहगडरोड खानापूर खानापूर येथे आपले सन्नी निंबाळकर कार्य करतात प्राणीमित्र म्हणून त्या भागामध्ये. तर ते काल रेस्क्यूसाठी गेले होते एका ठिकाणी. त्यांना कॉल आला होता की दादा आमच्या इथं साप निघल्या म्हणून. ज्यावेळेस ते साप पकडायला गेले त्यावेळेस त्यांना भिंतीवरील साप, इंग्लिशमध्ये वुल्फ स्नेक बोलतात व मराठीमध्ये कवडे बोलतात, भिंतीवरील साप. हे जे साप होते त्या ठिकाणी त्यांना गेल्यानंतर समजले की त्या ठिकाणी त्यांना भिंतीवर दोन साप आढळून आले. त्यांचा मीटिंग पिरियड चालू होता. त्याच वेळेस त्यांनी त्यांची जी मीटिंग चालू होती एक पंधरा ते वीस मिनिटं, पंधरा ते वीस मिनिटानंतर ज्यावेळेस ते साप अलग झाले त्याच वेळेस त्यांनी रेस्क्यू केलेले आहेत व त्यांनी एक छोटीशी व्हिडिओ काढलेली आहे. त्यांची जो मीटिंग पिरियड चालू होता तर नर मादाचा जो मीटिंग पिरियड त्याची एक छोटीशी व्हिडिओ सन्नी निंबाळकर यांनी काढलेली आहे. तर मी आज तुम्हाला ती दाखवणार आहे.
मित्रांनो, हा जो कवड्या जातीचा बिनविषारी साप आहे त्याचे वास्तव्य जे आहे ते आपल्या घराजवळील जी पडकी घरे वगैरे असतात, जे विटांचे ढिगारे किंवा जी खरबुडीची भिंत असते त्याच्यामध्ये हा बऱ्याच वेळा सापडला जातो. आणि मुख्यतः म्हणजे जे आपली बाथरूमची बाथरूमचा जो एरिया आहे त्या भागामध्ये त्याचे मुख्य खाद्य जे आहे पाल, ते खाण्यासाठी हा बऱ्याच वेळा बाथरूममध्येही जास्त प्रमाणामध्ये आढळून येतो. त्यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे. तर हे नर मादा ज्यावेळेस अलग झाले त्याच वेळेस आपण त्यांना व्यवस्थित पकडून निसर्गामध्ये सोडलेले आहेत.
डोळे काय तिथं? सनी, त्याला पळायला लय वाघ आहे. पकडायचं नाही याला कुठेतरी.
जुळी.
ते आता त्यांच्या गुंगीत आहे ते.
हो, ते काय बरं.
काय करा ते काय म्हणतात ना.
हो, ते आमच्या ते मामाच्या शेतात आहे ना, इथं नाना जुळी अशी नाग हे काय, आणि आम्ही इथं असं उभं, ते खाली पडायचे शेतात, ते याच्यात घुसायचे आणि परत वर यायचे.
हा काय कळत नाही. हा काय नाही, परत वर परत खाली. ते जेव्हा तुटते तेव्हा पळते मग इकडे तिकडं
हम्म.
जातो ना ते पप्प्या. हे
मित्रांनो, आज जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.